हाय, नमस्कार, मी आसावरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी म्हणजेच लक्ष्मण जावळे. त्यांचा राहता वाडा म्हणजे शनिवार वाड्याचा पिछाडीचा भाग. त्याला शालूकरांचा बोळ म्हणत. म्हणजेच या परिसरामध्ये शालू विणण्याचे आणि शालू रंगविण्याचे काम चालायचे. भाऊसाहेबांचा शालू रंगविण्याचा व्यवसाय होता. या व्यवसायावरून त्यांना रंगारी हे आडनाव रूढ झाले. रंगारी हे राजवैद्य होते व राहत्या घरी त्यांचा धर्मार्थ दवाखाना होता. देशभरातून त्यांच्याकडे उपचारासाठी पीडित रुग्ण येत असत. ते स्वतः अध्यात्मवादी विचारांचे होते. सन अठराशे ब्याण्णवच्या सुरुवातीला भाऊसाहेबांचे स्नेही सरदार कृष्णाजी काशीनाथ उर्फ नानासाहेब खाजगीवाले ग्वाल्हेरला गेले होते. तेथे त्यांनी तेथील स्थानिक दरबारामध्ये सर्व प्रजेला बरोबर घेऊन गणेशोत्सव साजरा होत असताना त्यांनी बघितला व पुण्यात परत आल्यावर त्यांनी भाऊसाहेबांशी या विषयावर चर्चा केली. भाऊसाहेबांचा विचार पक्का झाला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात एकूण तीन गणपती बसवण्यात आले. मूर्ती बनवण्यासाठी नाईक नावाच्या शिल्पकाराची नेमणूक केली होती. अठराशे ब्याण्णवमध्ये भाऊसाहेबांनी गणपतीच्या ज्या तीन मूर्ती बनवून घेतल्या त्यातील पहिली मूर्ती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. दुसरी मूर्ती म्हणजे गणपतराव घोटावडेकर यांचा गणपती आणि तिसरी मूर्ती म्हणजे नानासाहेब खाजगीवाले यांचा गणपती. या तीनही गणपतींची दहा दिवसांच्या उत्सवानंतर अनंत चतुर्दशी दिवशी मिरवणूक काढण्यात आली होती. अठराशे ब्याण्णव साली भाऊसाहेब रंगारी यांनी सुरुवात केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे सर्वत्र कौतुक झाले. त्यांच्या प्रेरणेने पुण्यात पुढच्या वर्षी म्हणजेच अठराशे त्र्याण्णव साली गणपतीची संख्या वाढली आणि याची दखल लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी या वृत्तपत्राद्वारे घेऊन दिनांक सव्वीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवच्या केसरीच्या अंकात या उपक्रमाचे कौतुक केले. स्थापनेपासून ते आजपर्यंत ही मूर्ती बदलण्यात आलेली नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिकारी चळवळीमध्ये भाऊसाहेब यांचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे इंग्रजांचा अन्याय मोडून काढून स्वातंत्र्य मिळवून देण्याचे त्यांचे जे ध्येय होते त्याचे प्रतिबिंब या मूर्तीच्या घडणावळीत पाहायला मिळते. ही गणेश मूर्ती पारंपरिक लंबोदर स्थूलकाय स्वरूपातील नसून राक्षसाशी प्रत्यक्ष युद्ध करणारी उग्र स्वरूपातील मूर्ती आहे. ही मूर्ती पाहण्यासाठी पुण्यात आजही मोठ्या प्रमाणावर गर्दी असते.
ही मूर्ती राक्षसाला मारत आहे, हे त्या काळातील प्रचलित अन्यायाचा अंत असल्याचे द्योतक किंवा चिन्ह आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी म्हणजेच लक्ष्मण जावळे यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. राक्षसावर प्रहार करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या गणेशाची ही मूर्ती अतिशय वेगळेपण जपणारी असून लाकूड, भुसा, कागदाचा लगदा, झाडूच्या काड्या असे इत्यादी वस्तू वापरून ही मूर्ती तयार केली गेली आहे. या मूर्तीतील वैशिष्ट्य असे की या मूर्तीमधील राक्षस हा प्रतिकार करण्याच्या अवस्थेत असून त्याच्या हातात कट्यार आहे. गणपती हा राक्षसाच्या छातीवर बसला असून त्याने सोंडेने त्याच्या हाताला विळखा घातला आहे. गणपतीचा पुढील उजवा हात हा उगारलेल्या स्थितीत आहे आणि त्याने हातामध्ये शस्त्र म्हणून रक्तरंजित दात धारण केलेला आहे व मागील उजव्या हातामध्ये त्रिशूळ धारण केले आहे. गणपतीच्या पुढील डाव्या हातामध्ये भाला आहे व मागील डाव्या हाताने राक्षसाचे केस रागाने धरले आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाला आपले सर्वस्व अर्पण केल्यानंतर एकोणीसशे पाच साली भाऊसाहेबांनी आपली शेवटची इच्छा व्यक्त केली की सार्वजनिक श्री गणपती उत्सव आमच्या नावाने करावा. अठराशे ब्याण्णवमध्ये वापरण्यात आलेल्या मूळ रथासह आजपर्यंत गणेश मूर्तीचे जतन करण्यात आले आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दोन हजार वीस साली गणेशोत्सवावर काही मर्यादा आल्या. प्रशासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करत ट्रस्टमार्फत पहिल्यांदाच ऑनलाईन सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले गेले. या पहिल्या ऑनलाईन उत्सवाची संकल्पना ट्रस्टचे उत्सव प्रमुख पुनीत बालन यांनी प्रत्यक्षात आणली. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी भाविकांना दर्शनासाठी मनाई करण्यात आली. त्यावेळी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टतर्फे ऑनलाईन दर्शन सुविधा उपलब्ध करण्यात आली.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.